तर मित्रांनो, आपण वारंवार mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आपण पाहत आहोत आणि अनेकांना पुढील लॉटरी संदर्भात अनेक अपडेट्स जाणून घ्यायची इच्छा आहे की नवी मुंबईतील जे काही घरांची लॉटरी आहे ती पुढील लॉटरी कधी येणार आहे किंवा त्याच्यामध्ये काय किती घरे उपलब्ध होणार आहेत किंवा कधीपर्यंत ती जाहिरात येणार आहे, असे अनेक प्रश्न येतात. पण आता आपण पाहिलेलं आहे की जे काही मुंबईतील शिल्लक घरांची लॉटरी, जे काही शिल्लक घरे आहेत सन दोन हजार तेवीसच्या लॉटरीतील शिल्लक घरे, त्यांची जाहिरात एप्रिलमध्ये येईल असं कुठेतरी mhadaकडून सांगण्यात आलेलं आहे. पण जी काही मुंबई मंडळाची मोठी लॉटरी आहे ती मात्र दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहे. पण त्याच बाबतीत अजूनही एक नवीन खुशखबर mhadaकडून देण्यात आलेली आहे की याच लॉटरीसाठी गोरेगाव या ठिकाणी बऱ्यापैकी घरांची संख्या वाढलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गोरेगाव पश्चिम या ठिकाणी पत्राचाळ नावाचा खूप मोठा प्रकल्प आहे, त्याचं रिडेव्हलपमेंटचं काम सुरू आहे, पुनर्विकासाचं काम आता जोरामध्ये सुरू आहे. आणि आपण पाहिले की सन दोन हजार सोळा मध्ये जवळजवळ तीनशे सहा घरांची लॉटरी काढण्यात आलेली होती, जी एल आय जी आणि एम आय जी उत्पन्न गटासाठी होती. पण आता त्याच पत्राचाळीमध्ये mhadaला नव्याने शहाऐंशी घरे उपलब्ध होणार आहेत, जी पुढील लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जी काही अपकमिंग मुंबईची लॉटरी आहे त्याच्या संदर्भात वारंवार आपले आपण पाहतोय, mhadaतून माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प सुरू आहे त्याची माहिती घेतोय. तर सध्या जे काही गोरेगाव पत्राचाळ प्रकल्प आहे त्या ठिकाणी नव्याने एक इमारत बांधण्यात येत आहे, ज्याचं काम सध्या जोरामध्ये सुरू आहे. त्या पत्राचाळमध्ये मित्रांनो जे काही सन दोन हजार सोळाची लॉटरी त्याच्यामध्ये जवळजवळ चार विंग्स आहेत, A wing, B wing, C wing आणि डी विंग. त्याच्यापैकी B C D B C D या विंगची लॉटरी ऑलरेडी झालेली आहे. आता ए विंग सुद्धा तयार होत आहे, म्हणजे त्याच कॉम्प्लेक्समध्ये ही इमारत बांधली जाते आणि या इमारतीमध्ये mhadaला लॉटरीसाठी शहाऐंशी घरे उपलब्ध होणार आहेत आणि ही पुढील लॉटरीच्या बाबतीत अतिशय चांगली बाब आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आणि म्हणून आता पत्राचाळ हा प्रकल्प आपण पाहिलेला की खूप चांगल्या प्राईम लोकेशनला आहे, अगदी राम मंदिर स्टेशन पासून वॉकेबल आहे, गोरेगाव स्टेशन पासून जवळ आहे, लोकॅलिटी खूप चांगली आहे, कनेक्टिव्हिटी सुद्धा खूप चांगली आहे आणि अशा ठिकाणी जर ही घरे मिळाली तर नक्कीच अर्जदाराचा खूप चांगला प्रतिसाद या लॉटरीला मिळू शकतो. आता जे काही शहाऐंशी घरे आहेत मित्रांनो, खरं तर त्या पत्राचाळ संदर्भात थोडक्यात माहिती पाहिली तर त्या ठिकाणी mhadaला पुनर्विकासातून दोन हजार सातशे घरे उपलब्ध केली जाणार आहेत, त्याच्यापैकी तीनशे सहा घरे ऑलरेडी उपलब्ध झालेली आहेत. आता सत्तावीसशे पैकी तीनशे सहा घरांचं काम सुरू आहे, त्याचं पोझिशन एक दोन महिन्यामध्ये केलं जाणार आहे. जे कोणी विजेते आहेत सन दोन हजार सोळाच्या लॉटरीतील त्यांना ते पोझिशन केलं जाणार आहे. आपल्याला मात्र मित्रांनो जे काही सोड लॉटरी झाली होती दोन हजार सोळामध्ये त्यातील विजेत्यांना अद्यापही घरांचा ताबा मिळालेला नाहीये. म्हणजे सन सन दोन हजार सोळा ते आता सन दोन हजार चोवीस आहे, म्हणजे सात ते आठ वर्ष होत आहेत, त्यांना अद्यापही त्यांचा ताबा मिळालेला नाही आणि कुठेतरी याच गोष्टीमुळे विजेते हतबल झालेले आहेत.
पण आता याचा निर्णय झालेला आहे, त्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे, ओसीसाठी अर्ज केलेला आहे. ओसी पंधरा वीस दिवसात येईल आणि त्याच्यानंतर त्याची प्रोसेस जे काही पोझिशन प्रक्रिया आहे ती सुरू केली जाणार आहे. आता याच ठिकाणी मित्रांनो जे काही मूळ भाडेकरू आहेत सहाशे बहात्तर मूळ भाडेकरू त्यांच्याही घरांचा प्रश्न लवकरच मिटवला जाणार आहे, त्यांच्याही घरांचं पोझिशन दिलं जाणार आहे आणि उर्वरित जे काही घरे म्हाडाला मिळणार आहेत ती म्हाडाच्या नवीन सोडतीमध्ये उपलब्ध केली जाणार आहे. जवळजवळ शहाऐंशी घरे असल्याचं म्हाडातून अपडेट मिळाले मित्रांनो. तसं अपडेट लोकसत्तामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि म्हणून आज कुठेतरी जे काही अपकमिंग अतिरिक्त शहाऐंशी घरे म्हाडाला मिळालेली आहेत, साधारणतः एक दीड वर्षात पूर्ण होतील, एका वर्षभरात पूर्ण होतील असं सांगितलं जाते. आणि जी काही सीट मुंबई मंडळाची नवीन लॉटरी आहे मित्रांनो ती मा एप्रिल किंवा मे दोन हजार पंचवीस मध्ये ही लॉटरी जाहीर केली जाईल असं म्हाडाने स्पष्ट केलेलं आहे. साधारणतः आपल्याला अजून एक वर्ष या एक ते दीड वर्ष मुंबईच्या लॉटरीसाठी थांबावं लागणार आहे. तर नक्कीच अपकमिंग जी काही मुंबईची लॉटरी आहे त्यासाठी तुम्हाला वर्ष दीड वर्ष थांबावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही सगळी नवीन लॉटरी मुंबईची पाहायला मिळणार आहे. पण अनेक ठिकाणी असे होते मित्रांनो की अनेक ठिकाणी काही अर्जदार हे नाराज होताना दिसत आहेत. अनेकांचं जे काही कोकण लॉटरी आहे त्याचा निकाल लागलेला नाहीये, त्या निकालाची अनेक जण वाट बघतायत की कोकणची लॉटरीचा निकाल कधी लागणार आहे, अनेकांकडून प्रश्न विचारला जात आहे. आणि याच्यामध्ये म्हाडाने कटाक्षाने लक्ष घालून जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर कोकणचा निकाल लावावा, जेणेकरून अर्जदाराचा जो काही असंतोष आहे तो उफाळून येणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.